जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज सहा जुलैची महत्त्वाची बदली अपडेट काय आलेली या ठिकाणी आपण पाहूया. संवर्गनिहाय याद्या जाहीर करणे म्हणजे संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चारच्या याद्या प्रत्येक जिल्हा परिषदनं याद्या जाहीर करणे, प्रसिद्ध करणे ते दिनांक पाच जुलै ते सहा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे दोन दिवस, काल आणि आज ह्या पुन्हा या याद्या जाहीर होणार आहेत. त्यानंतर बदली अलर्ट आहे बघा. गट शिक्षणाधिकारी स्तरावरून रिक्त पदे दुबार पडताळणी करून दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस ते आठ जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे दोन दिवस ई ओ लॉग इनला पाठविणे. बघा, आता याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर म्हणजे संवर्गनिहाय याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर रिक्त पदांच्या याद्या प्रसिद्ध होणार आहेत. ती ऑनलाईनवर आपल्याला ती तारीख समजणार आहेत. तर रिक्त पदांच्या याद्या कधी प्रसिद्ध होणार आहे म्हणून माननीय ई ओ लॉग इनला पडताळणी नऊ जुलै दोन हजार पंचवीसला होणार आहेत. आणि माननीय सी ओ लॉग इनला पाठविणे, माननीय सी ओ लॉग इनवरून अंतिम अप्रूव्ह देणे ते दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीसला. यानंतर अंतिम दिनांक राहणार आहे बघा दहा जुलै दोन हजार पंचवीस. आणि खरी प्रोसेस संवर्ग एकची अर्ज भरणे ही अकरा जुलै दोन हजार पंचवीसला सुरू होणार आहेत. माहितीस्तव आता ऑनलाईन पोर्टलवर सध्याची परिस्थिती काय आहे या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी आपण फेज थ्रीवर येऊया. या ठिकाणी सर्वात शेवटी बघा, या ठिकाणी फेज थ्रीवर आल्यानंतर सर्वात शेवटी बघा, शिक्षण अधिकाऱ्यांनी बदली पात्र, बदली अधिकारी पात्र, विशेष संवर्ग भाग एक व भाग दोन यांच्या याद्या पुन्हा जाहीर करणे हे पाच जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे कालपासून सुरू झालेले आहे. तर सहा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे आजपर्यंत दोन दिवस याद्या प्रसिद्ध करणे आणि ही ॲक्शन इन प्रोसेस आहेत. तर पुढची प्रोसेस अशी असणार आहे, रिक्त पदांच्या याद्या जाहीर करणे. या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन ऑनलाईन पोर्टलवर याच ठिकाणी आपल्याला पुढची तारीख समजणार आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.